नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की खाजगी नोकरदारांनाही पेन्शनचा लाभ म्हणजेच की आता लाभ मिळणार आहे. या योजना देणार आहे. 5 महत्त्वपूर्ण योजना आहे की त्या योजना खाजगी नोकरी करणाऱ्यांना सुद्धा पेन्शन मिळणार आहे. पहिली योजना जाणून घेऊया की कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच की PF, यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारातून 12% रक्कम व नोकरी देणारी संस्था ही तितकीच रक्कम दरमहा भरते. दुसरी योजना म्हणजेच की अटल पेन्शन योजना APY म्हणजेच की दरमहा केवळ 42 ते 210 रुपये गुंतवून 60 वर्षानंतर 1000 ते 5000 रुपयापर्यंत मासिक पेन्शन मिळू शकते. तिसरी योजना म्हणजेच की नॅशनल पेन्शन सिस्टीम NPA योजना, निवृत्तीनंतर 60% रक्कम टॅक्स फ्री स्वरूपात काढता येते, तर उर्वरित 40% रकमेतून मासिक पेन्शन मिळते. पुढची योजना जी म्हणजे की चौथ्या नंबरची प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, यात नोंदणी केल्यांना म्हणजेच की केलेल्यांना 60 वर्षानंतर 3000 रुपये मासिक पेन्शन दिली जाते. तर पाचव्या नंबरची जी योजना आहे तीच म्हणजेच की अटल बीमित व्यक्ती कल्याण योजना, नोकरी गमावल्यानंतर 3 महिने मागील वेतनचा 50% रक्कम यामध्ये मिळते. तर ह्या योजना आहे, ह्या 5 योजना अशा आहे की खाजगी नोकरी करणाऱ्यांना सुद्धा पेन्शनचा लाभ म्हणजेच की लाभ या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद. तुम्हाला जर या योजनेपैकी कुठलीही माहिती संपूर्णपणे हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओमध्ये स्पेशल तुमच्यासाठी त्या योजनेबद्दल माहिती आणणार. धन्यवाद.